लक्ष्मी मुरदेश्वर पुरी का पुरस्कार विजेता राष्ट्रीय बेस्टसेलर उपन्यास स्वॅलोइंग द सन अब मराठी में। मुंबई, अट्ठाईस अक्टूबर दो हज़ार पच्चीस। श्रीमती लक्ष्मी मुरदेश्वर पुरी, लेखिका, राजदूत और संयुक्त राष्ट्र की पूर्व सहायक महासचिव, अपना बहुप्रशंसित और पुरस्कार विजेता पहला उपन्यास स्वॅलोइंग द सन मराठी पाठकों के लिए लेकर आ रही हैं। महाराष्ट्र के हृदय स्थल पर आधारित ये कहानी रत्नागिरी से शुरू होती है, मुंबई, बॉम्बे और बनारस से गुजरती है और भारत के औपनिवेशिक अधीनता से स्वतंत्रता की ओर हुए परिवर्तन को दर्शाती है। स्वॅलोइंग द सन एक व्यापक गाथा है जो एक आकर्षक विकास कथा, एक मार्मिक पारिवारिक वृत्तांत और भारत के स्वतंत्रता संग्राम की पृष्ठभूमि में महिला सशक्तिकरण के एक प्रेरणादायक चित्रण को जोड़ती है।
मला फार आनंद झाला की आज आपल्या सर्व मित जे मीडियाचे मित्र आहेत त्यांच्यासमोर मी आपलं मराठीची आवृत्ती स्वॉलोइंग the सन, जे मूळतः इंग्रजीत लिहिलं होतं, त्याची जी आज आवृत्ती आवृत्ती केली आहे मराठीची, ती आज आपल्यासमोर मी केली आणि आपल्याला दर्शवलं की त्याची आत्मा कशी मराठी आहे. आणि ही आवृत्तीचं हिचं ह्या आवृत्तीचं मराठी आवृत्तीचं येणं ह्या स्वॉलोइंग the सन, कीने गिळले सूर्याशीचं माहेरी वा परत येणं असं मला वाटलं. आणि फारच महत्त्व आहे माझ्या या माझ्या आयुष्यात आणि ह्या कादंबरीच्या आयुष्यात पण, कारण आणखीन पण भाषांतर झालेले आहेत, तेलुगूमध्ये झाले आहेत आणि हिंदी आणि आसामी आणि आता स्पॅनिश पण होणार आहे. तर हे सर्व होण होतील, पण ह्या एक भाषांतराचं फारच जास्ती महत्त्व आहे माझ्या मनात. आणि हे माझं कारण मातृभाषा आहे मराठी. आणि जसं मी म पहिले म्हटलं होतं की जर मी महाराष्ट्रात असती, माझं जीवन महाराष्ट्रात असतं, जर मी शिक्षण घेतलं असतं मराठीत आणि जर मी माझं विदेश सेवेत जगभर न मी फिरले नसते, तर मी जरूर ही कादंबरी मराठीतच लिहिली असती सुरुवातीपासूनच. तर आणि दुसरं म्हणजे हे इंग्रजीचं पहिलं असं पहिले अशी कादंबरी आहे जी विश्व आणि भारताच्या इंग्रजीच्या बागीच्याला महाराष्ट्राचे महाराष्ट्राची सभ्यता, संस्कृती आणि वाङ्मय ते ते आणून जागृत करते, तिथे दर्शवते आहे आणि त्याला आणखीन समृद्ध करते आहे. त्याचं त्याचं पण एक फार महत्त्व आहे. दोतर्फी दोन दोन तर्फाचं महत्त्व आहे.
महाराष्ट्राला मोठी संत परंपरा आहे.
हो.
त्यातीलच निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव, संत ज्ञानेश्वरांच्या भगिनी मुक्ताबाई.
हो, ते खरं. हो,
मुंगी उडाले आकाशी हिरे
ते खरं.
या स्लोगनखाली आपण हे पुस्तक साकारलेलं आहे. विदेश सचिव पदावरती विदेश सेवा करत असताना विविध देशांमध्ये विविध देशांमध्ये सेवा दिली भारताच्या वतीने. एक भारतीय म्हणून आणि एक नारी म्हणून अन्य देशातील जो सांस्कृतिक सेवा आहे त्याच्यात आणि भारतात जर तुलना करायला गेलं तर महत्व काय ठरेल? तर त्यात मोठं काय ठरेल? भारतीय संस्कृती आणि अन्य देशातली संस्कृती, भारतीय महिलांची विचारधारा, अन्य देशातील महिलांची विचारधारा जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला हे नाव कसं?
कारण हे एक युनिव्हर्सल युनिव्हर्सल आयडिया आहे की आपण जर जे जे मुक्ताबाईच्या अभंगातनं मला जे शिकवण आली आणि जे मी माझ्या माझ्या आयुष्यात आणि माझ्या करिअरमध्ये, डिप्लॉमसीमध्ये, माझ्या आयुष्यात जे मी पाहिलं आहे आणि जे मी शिकवण आली आहे ती आहे की जशी ही मुंगी, लहानशी मुंगी आकाशात उडण्याचं धाडस करते आणि सूर्याला त्यानंतर सूर्याला गिळण्याचं धा धाडस करते, तसं कितीही आम्ही लहान असो, कितीही आमचं आमचे आमचं आयुष्य कठीणाईने घिरलेलं असं, आम्ही काहीही करू शकतो.
जे असंभव वाटतं ते संभव होऊ शकतो. आम्ही सीमा सो सीमा ना तोडू शकतो, बंधनांना तोडू शकतो. तर हे महिलांसाठी तर फारच एक शिक्षण आहे, पण आम्ही भारतीयासाठी पण आहे. भारतचे जे लोक आहेत आजच्या दिवशी आत्मसन्मान, आत्मविश्वास आणि विश्वाच्या लोकांसाठी पण एक आहे. कारण आज आपले कितने किती प्रॉब्लेम्स आहेत, क्लायमेट चेंज आहे, सस्टेनेबल डेव्हलपमेंट आहेत, हे सर्व युद्ध आहेत, पण ह्या सर्वांचे सोल्युशन मिळू शकतं जर आम्ही प्रयत्न केला. आणि एक दुसरं म्हणजे आशा नेहमी जिवंत ठेवली पाहिजे. जिवंत आशा नेहमी जिवंत ठेवली पाहिजे, ते एक दुसरं आहे. ते पण एक मानव जातीला एक शिक्षण आहे आणि मेसेज आहे. मला यावेळी मुकुंद वजेजीची फार आठवण येते. त्यांचं ॲक्सिडेंट झालं म्हणून ते येऊ नाही शकत, पण मुकुंद वजेजींनी ह्या कादंबरीचं भाषांतर केलं मराठीमध्ये आणि माझे जे पण माझे जे पण सुझाव होते, जे पण मी माझं मी म्हणायची की हे जरा आपण आणखीन माझ्या ओरिजिनलच्या <laughs> तरीकेने लिहा, फार त्यांनी पेशंटली त्याला ऐकून आणि त्याला धारण करून भाषांतर केलं. फारच श्रेष्ठ भाषांतरकार आहेत ते. आणि मला माझं म्हणणं आहे की, आणि मी आता माझी शोध आहे एक तर की भाषांतर हे एक कला आहे, एक परिवर्तनची कला आहे. आप आपल्या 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 ओरिजिनल जे असतं, जसं माझं इंग्रजीत होतं, त्याला पण भाषांतर जेव्हा होतं त्याच्यात एक परिवर्तन येतं, जरी ते ओरिजिनलशी मिळून करतात. तर एक ते आहे, एक भाषांतर झालं, चांगलं झालं तर जे मराठीचे वाचक आहेत त्यांच्यापर्यंत ते पोहोचू शकतं.
आणि प्रामाणिकताने पोहोचू शकतं. आणि मुकुंद वझेजीने फारच चांगलं केलं आहे. सर्व सर श्रेष्ठ भाषांतर झालेलं आहे असं म्हणणं आहे लोकांचं आणि माझं पण आहे.